Kolhapur महापालिका प्रभाग क्रमांक वीसचे भाजपचे उमेदवार वैभव कुंभार यांनी आज बापूराम नगर, क्रांतिसिंह पाटील नगर परिसरात कोपरा सभा आणि पदयात्रेद्वारे जोरदार प्रचार केला. तर श्री लॉनमध्ये मिसळ पे चर्चा या कार्यक्रमाअंतर्गत मतदारांशी संवाद साधत महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केलं. महापालिकेच्या प्रभाग क्रमांक वीस मधील भाजपचे उमेदवार वैभव कुंभार यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे. आज सकाळी श्री लॉनमध्ये मतदारांच्या उपस्थितीत मिसळ पे चर्चा हा कार्यक्रम घेण्यात आला. त्यामध्ये वैभव कुंभार यांनी महायुतीनं Kolhapur शहराच्या सुनियोजित विकासासाठी आराखडा बनवल्याचं सांगितलं. तसंच प्रभाग क्रमांक वीस मधील समस्या आणि प्रश्न सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं स्पष्ट केलं. दरम्यान या कार्यक्रमात परिसरातील नागरिकांनी विविध प्रश्नांबाबत कुंभार यांच्याशी चर्चा केली आणि या प्रभागातून कुंभार यांना निर्णायक मताधिक्य देऊ असा विश्वास व्यक्त केला. दरम्यान बापूराम नगर आणि क्रांतिसिंह पाटील नगर परिसरात पदयात्रा, कोपरा सभा आणि रॅली काढून वैभव कुंभार यांनी भाजपच्या कमळ चिन्हासमोरील बटण दाबून आपल्यासह महायुतीच्या सर्वच उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केलं. ठिकठिकाणच्या सभा आणि गाठीभेटी दरम्यान मतदारांची कुंभार यांना उत्स्फूर्त साथ मिळत असल्याचं दिसून आलं. केंद्रात आणि राज्यात भाजप आणि महायुतीची सत्ता असल्यानं Kolhapur महापालिकेत महायुतीची सत्ता येण्यासाठी प्रभाग क्रमांक वीसमध्ये वैभव कुंभार यांच्यासह महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचा मनोदय मतदारांनी व्यक्त केला. यावेळी महायुतीचे उमेदवार आणि मतदार उपस्थित होते.